आरडाओरड, किंकाळ्या आणि लोकांची जीवघेणी पळापळ. गुलजार हाऊस नावाच्या अतिशय गजबजलेल्या आणि जुन्या इमारतीत अचानक आग लागली आणि काही क्षणातच ती आग एवढ्या भयावह स्वरूपात पसरली की संपूर्ण परिसरच आगीच्या विळख्यात अडकला. या भीषण अग्नितांडवात किमान सतरा निरपराध लोकांचा जीव गेला असल्याची दुःखद आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेने केवळ हैदराबादच नव्हे तर संपूर्ण देशात हळहळ व्यक्त केली जाते. आगीचा उद्रेक इतका भयानक होता की लोकांना पळायला देखील वेळ मिळाला नाही. Charminar सारख्या ऐतिहासिक वास्तूच्या कुशीत घडलेल्या या भयावह घटनेमुळे सुरक्षिततेच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी ज्या नजरेने ही दुर्घटना बघितली ती क्षणचित्र मन हेलावून टाकणारी होती. घरातून बाहेर धावणारे लहान मुलं, दुरात हरवलेल्या माणसांच्या किंकाळ्या. पण मंडळी, ही आग लागण्याचं नेमकं कारण काय, नक्की काय आणि कसं घडलं हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, सोलापूरच्या M I D C area towel कारखान्याला लागलेली आग प्रकरण ताज आहे. तिथं तीन मजुरांचा मृत्यू झाला तर फॅक्टरीचा मालक आणि त्याचं कुटुंब अडकून पडलंय. दरम्यान ही दुःखद घटना घडल्याची बातमी समोर आली तोच हैदराबादमधल्या ऐतिहासिक Charminar परिसरात असलेल्या गुलजार हाऊस नावाच्या भागात रविवारी सकाळी एक हृदयद्रावक आणि भीषण आगीची दुर्घटना घडली. सकाळच्या सुमारास साधारण साडेसहा वाजता एका तीन मजली इमारतीत अचानक आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाला मिळाली. इमारतीच्या एका फ्लॅटमध्ये खूप काळापासून एसी सुरू होता. दरम्यान इतरांनीही नेमकं त्याचं एसी सुरू केलं आणि पुढे अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देखील ऑन असल्यानं त्याचा मोठा लोड वायरिंगवर आला. परिणामी वायर खूप मोठ्या प्रमाणात तापल्या आणि पुढे वायर पाघळून त्यातून ठिणग्या पडायला सुरुवात झाली. त्यात एका ठिणगीने पुढे महाकाय आगीचं रूप धारण केलं आणि बघता बघता अख्ख्या इमारतीला आग लागली. ही आग इतकी तीव्र होती की संपूर्ण इमारत एका क्षणात जळून खाक झाली. या आगीत आतापर्यंत किमान सतरा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्याचं दुःखद वास्तव समोर आलं असून या मृतांमध्ये तब्बल आठ निष्पाप लहान मुलांचाही समावेश आहे. ही इमारत तीन मजली असून आग मुख्यतः ग्राउंड फ्लोअरवर लागली. दुर्दैव म्हणजे मृतांपैकी सगळेच जण या तळमजल्यावर राहत होते. आग लागण्याच्या वेळी इमारतीत तीस पेक्षा अधिक लोक उपस्थित होते, ज्यात गरोदर महिला, लहान मुलं आणि वृद्धांचाही समावेश होता. घटनास्थळी आरडाओरड, धावपळ आणि गोंधळाचं वातावरण होतं. सुदैवाने फायर ब्रिगेडच्या तत्परतेमुळे पंधराहून अधिक लोकांना वेळेत बाहेर काढण्यात यश आलंय. अग्निशमन विभागाच्या अकरा गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी तब्बल दोन तासांहून अधिक वेळ अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. काही लोक बेहोश अवस्थेत आढळून आले आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं. सध्या दहा लोक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. इतकी मोठी दुर्घटना घडूनही इमारतीत अग्निरोधक यंत्रणा नव्हती अशी माहिती स्थानिकांनी दिली. संपत्तीचं किती नुकसान झालंय हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण जीवितहानी बघता ही दुर्घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची ठरते. अनेक कुटुंबांवर शोककळा पसरली असून संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या दुर्दैवी घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केलेला असून त्यांनी आपल्या शोक संदेशात असं म्हटलंय की हैदराबादमध्ये झालेल्या आगीत जीव गमावलेल्या व्यक्तींच्या मृत्यूने मी अतिशय व्यथित झालोय. ज्या लोकांनी आपले जवळचे नातेवाईक गमावले आहेत त्यांच्याबद्दल मी मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो आणि जे लोक जखमी झाले आहेत त्यांना लवकरात लवकर बरं करावं अशी मी प्रार्थना करतो.
पंतप्रधान कार्यालयानेही या शोक संदेशाची माहिती एक्स या सोशल मीडियावरून दिली आहे. या अपघातग्रस्त कुटुंबांना केंद्र सरकारकडून आर्थिक मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीमधून मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर या आगीत जखमी झालेल्या प्रत्येक व्यक्तीस पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या दुर्घटनेबाबत तेलंगणाचे मंत्री पोन्नम प्रभाकर यांनी सांगितलं की आग सकाळी साधारण साडेसहा वाजता लागली आणि अग्निशमन दलाला याची माहिती मिळताच सोळा मिनिटातच त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. टीमने सर्वांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीचा वेग प्रचंड होता आणि त्यामुळे बऱ्याच जणांना वाचवणं शक्य झालं नाही. ते पुढे म्हणाले, इमारतीत राहणाऱ्या बहुसंख्य लोकांच्या दुर्घटनेत मृत्यू झालाय. ही फार दुःखद गोष्ट आहे. मुख्यमंत्री स्वतः पीडित कुटुंबाशी संवाद साधत आहेत आणि राज्य सरकारच्या वतीने शक्य ती सर्व मदत दिली जाईल असा आश्वासक संदेश दिला आहे. या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या जाहिद नावाच्या व्यक्तीने दिलेल्या माहितीनुसार आग एवढी प्रचंड होती की मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करणं अशक्य झालं. आम्ही नाईलाजानं शटर आणि बाजूच्या भिंती फोडून बघितल्या, मजल्यापर्यंत पोहोचलो, पण तोपर्यंत सगळं जळून खाक झालं होतं. त्यांनी फायर ब्रिगेडच्या प्रयत्नांचं कौतुक करत सांगितलं, त्यांनी खूप मेहनत घेतली, पण आग इतकी तीव्र होती की वाचवणं फार अवघड झालं. सर्व मृतक एकाच कुटुंबातील होते आणि ही इमारत अशा ठिकाणी होती जिथून मागच्या बाजूने कोणताही रस्ता नव्हता, त्यामुळे लोक अडकल्यामुळेच मृत्युमुखी पडले. परिवहन खात्याचे मंत्री आणि hyderabad जिल्ह्याचे प्रभारी पोन्नम प्रभाकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की प्राथमिक तपासणीत असं आढळलंय की या भीषण आगीला शॉर्ट सर्किट हेच मुख्य कारण ठरलंय. त्यांनी स्पष्ट केलं की आग अचानक लागली आणि बघता बघता इमारतीच्या आतील भाग झपाट्याने पसरली. ही घटना इतकी वेगाने घडली की लोकांना बाहेर पडण्याची संधीही मिळाली नाही. मंत्री प्रभाकर यांनी सांगितलं की प्रशासन आणि अग्निशमन विभाग यांनी तात्काळ प्रतिसाद दिला, पण तरी सुद्धा ही आग इतकी तीव्र होती की अनेकांचे प्राण वाचवता आले नाही. सरकारकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाते. पीडित कुटुंबांना सर्वतोपरी मदत देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. एसी खूप वेळ सुरू ठेवणं किती महागात पडू शकतं हे लोकांनी डोळ्यांनी बघितलंय. शॉर्ट सर्किटमुळे सुरू झालेली आग इतकी भीषण होती की एकाच कुटुंबातील सतरा जणांचा जीव गेला. त्यात आठ चिमुरड्यांचाही समावेश होता. फायर ब्रिगेडने वेळेत प्रयत्न केले, पण आगीनं थैमान घातलं आणि अनेकांना संधीच दिली नाही. सदर दुर्दैवी घटनेवरून प्रत्येकाने हाच बोध घ्यावा की खूप वेळासाठी कोणतंही इलेक्ट्रॉनिक साधन वापरू नये. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.